आजचा जो बायोडाटा आहे तो एका इंजिनियर मुलीचा आहे. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र जर का इंजिनियर झालेला असेल आणि तो जर का लग्नासाठी एक इंजिनियर मुलगी शोधत असेल ना, तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्म वर्ष आहे एकोणीसशे शहाण्णव. उंची मुलीची पाच फूट एक इंच आहे. मुलगी ही कॉम्प्युटर इंजिनियर आहे आणि मुलगी सध्या पुणे येथे एका कंपनीमध्ये जॉब करत आहे. वार्षिक साडेसात लाख एवढं मुलीला पॅकेज आहे. मुलीच्या कुटुंबामध्ये आई, वडील आणि भाऊ असा यांचा परिवार आहे. मूळ हे अहिल्यानगर जिल्ह्यातील रहिवासी आहेत, पण त्यांचं कुटुंब गेले अनेक वर्ष झाले पुणे येथे स्थायिक आहे. मुलगी ही शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील आहे. वड हे त्यांचं दैवत आहे. त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचं इंजिनिअरिंग हे कोणत्याही ट्रेडमधून झालेलं असेल तरी त्यांना चालेल. मुलाला पॅकेज हे साधारण असेल, जेवढं मुलीचं पॅकेज आहे तेवढं पॅकेज मुलाला असेल तरी चालेल. फक्त मुलगा एका वेल नोन कंपनीमध्ये जॉब करणार असावा. पण मुलाचं मूळचं गाव हे पुणे किंवा अहिल्यानगर किंवा सातारा किंवा नाशिक इत्यादी जिल्ह्यातील मुलाचं मूळचं गाव असावं आणि तो मुलगा नोकरीनिमित्त पुणे येथे सेटल असावा. त्यासोबतच मुलाला थोडीफार शेती असावी, अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा. त्यासोबतच आपल्याकडे भरपूर उच्च शिक्षित मराठा समाजातील मुला मुलींचे स्थळे असतात. गेली बारा वर्ष झाली या विवाह केंद्राचे मी काम करत आहे. शंभर टक्के विश्वसनीय आणि रजिस्टर आपलं विवाह केंद्र आहे. तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये थेट भेटून सुद्धा नावनोंदणी करू शकता किंवा ऑनलाईन व्हॉट्सअपवरती तुम्ही तुमचा बायोडाटा, फोटो पाठवून सुद्धा आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणी करू शकता. सोबतच आपल्या विवाह केंद्रामध्ये मध्यस्थी सुविधा आहे की ज्या मुला मुलींना असं वाटत आहे की आपल्या स्थळावरती पर्सनल लक्ष दिले जावे, कॉलिंग सुद्धा विवाह केंद्रामार्फतच व्हावे, कम्युनिकेशन सुद्धा विवाह केंद्रामार्फतच व्हावे, तर त्यांच्यासाठी अतिशय चांगली ही सुविधा आहे. सिलेक्टेड स्थळे हे तुम्हाला तुमच्या अपेक्षेनुसार पर्सनली आम्ही सजेस्ट करतो. नॉर्मल सुविधेपेक्षा मध्यस्थी सुविधेची फी थोडीशी जास्त राहते. तर मध्यस्थी सुविधेमध्ये सुद्धा तुम्ही जर काही इंटरेस्टेड असाल तर आजच आपल्या विवाह केंद्रामध्ये मध्यस्थी सुविधेविषयी माहिती घ्या आणि अशाच प्रकारे नवीन बायोडाटा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.